महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. काल बदलापूर येथील शाळेतील चिमुरडींवर लैंगिक अत्याचार करणारी लाजिरवाणी गोष्ट समोर आली. त्याचे पडसाद आज उरणमध्ये देखील उमटले. महाविकास आघाडीतर्फे आज गांधी चौकात जनआक्रोश आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस सर्व घटनेतील आरोपींना त्वरित फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. दिवसेंदिवस महिलांवरील आणि लहान चिमुरड्या मुलींवरही अत्याचार होत आहे. याची नैतिक जबाबदारी घेऊन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली आहे. बदलापूरमध्ये दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्यानं स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. या घटनेनंतर बदलापूरमध्ये आक्रोश वाढलेला आहे. आरोपीला फाशीची मागणी केली जाते आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तक्रार घेण्यासही विलंब केला. घटनेतील आरोपीच्या नातलग असल्यानं शाळेत याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. त्यामुळे जनतेच्या भावनांचा उद्रेक होऊन ते रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन सुद्धा बघायला मिळाले. या घटनेचे पडसाद राज्यभर उमटले. नवी मुंबई अक्षता म्हात्रे, उरणमधील यशस्वी शिंदे, त्यानंतर काल बदलापूर या ठिकाणच्या या दुर्दैवी घटना, याच्या निषेधार्थ आज उरणमध्ये जनआक्रोश आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस महिलांवरील अत्याचारांचे आणि बदलापूरमधील घटनेचे तीव्र पडसाद उमटले. आंदोलनात सहभागी झालेल्या लोकांनी राज्य सरकारवर आरोप करत विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
घटनेचा आम्ही महाविकास आघाडी आणि या सर्व उरण शहरातील संघटना सर्वप्रथम तीव्र निषेध करतो आणि निषेध करत असतानाच या आमच्या हाताला 2 दिवसापूर्वीच बांधलेल्या राख्या, या राख्यांचा अर्थ काय जर हे सरकारला कळलं नसेल किंवा ज्या नराधमांना कळलं नसेल त्यांना आमच्याकडून तीव्र इशारा आहे की आम्ही एकदा रस्त्यावर उतरलो की कायदा हातात घ्यायला देखील आम्ही कमी पडत नाही. परंतु आम्ही सरकारचं किंवा या पोलीस यंत्रणेचं, पोलीस यंत्रणेला आम्ही वारंवार सांगत आलो आहे की तुम्ही निर्णय आम्हाला लवकर द्या. जसा 48 तासात यशस्वी शिंदेजींच्या तुम्ही नराधमाला पकडून आणलं, परंतु अजून पुढे काही झालं नाही. तसंच लगेच 2-4 दिवस, 10 दिवस उलटत नाही तर ही घटना चिमुकल्यांवर घडली. म्हणजे चाललंय काय? कशाला राख्या, कशाला? त्या राखीचा अर्थ काय? जर तुम्हाला महाराष्ट्रात हे कळत नसेल तर मला वाटतं या असल्या सरकारचं आणि असल्या या व्यवस्थापनेचं काही काम नाही. मग व्यवस्थापना नाईलाजानं महिलांना आणि सामाजिक संस्थांना आणि आम्हाला ताब्यात घ्याव्या लागतील. त्यामुळे पुन्हा एकदा आमचा इशारा आहे की या कुठल्याही परिस्थितीत आत्ता काही आम्ही रस्त्यावर उतरलोय, परंतु आता आम्ही थांबणार नाही. आम्हाला निर्णय हवेत, कारण आमच्या मुली, आमच्या राख्या आमच्या सुरक्षित नाही आहेत. चिमुकल्या आज सायकल चालवायला बाहेर निघाल्या तर त्यांची आई मागे जाते, पण आज आई देखील सुरक्षित नाही आहे. मग त्या चिमुकलीला घेऊन ते आज घरात बसण्याची वेळ आलेली आहे. तर ही वेळ आम्हाला नको आहे. त्यासाठी आम्ही आजचा हा आक्रोश जन आंदोलन आम्ही ह्या तुर्तास एकदम साधेपणाने आज घेतलाय. फक्त आम्ही कार्यकर्ते मंडळी आणि सामाजिक संस्था.
बदलापूर येथील 3 वर्षीय, 3 वर्ष 8 महिने ही चिमुकली, 3 वर्ष 8 महिने म्हटलं तर आपण तिला कडेवर घेतो आणि ती पहिली इयत्तेमध्ये पण नसते, काहीतरी मिनी केजीमध्ये आपले आई वडील त्यांना मुलांना टाकत असतात. अशा चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या त्या नराधमाला त्याला फाशीच व्हायला पाहिजे. जरी त्याला पकडलं असेल तरी त्याला फाशी व्हायला पाहिजे. आणि भविष्यामध्ये ह्या घटना या सरकारला जर थांबवता येत नसतील तर महाविकास आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी आपल्याला माहिती असेल, 15 दिवसापूर्वी यशस्वी शिंदेचा जी काय निघून हत्या झाली त्या हत्येसाठी समस्त उरणकर उतरले होते आणि सर्व तरुण तरुणी उतरल्या होत्या. या ठिकाणी कायदा सुव्यवस्था सरकारला जर राबवता येत नसेल तर महाविकास आघाडीच्या आमच्या पुरुष तर सोडाच, आमच्या महिला भगिनी आता कायदा सुव्यवस्था हातात घेतील आणि दांडके मारतील तुमच्या सत्ताधाऱ्यांच्या. आता कुठे मारतील बोलत नाही मी, पण ती दांडके मारायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी काल जी घडली घटना आज काहीतरी लातूरला घडली, म्हणजे अजून पूर्ण माहिती नाही, पुण्याला घडली. अशा जर घटना जर घडत राहिल्या तर या ठिकाणी या देशामध्ये या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे का हा प्रश्न पडलेला आहे. आता फक्त त्यांना काय निवडणुका जिंकायच्या आहेत म्हणून लाडक्या बहिणीला 1500 रुपये देण्याचं त्यांनी नाटक केलेलं आहे. हे नाटक सगळं आम्हाला माहिती आहे. पण आज या ठिकाणी आमचं आव्हान आहे, तुम्ही महिलांना सुरक्षित ठेवू शकत नाही, मुलींना सुरक्षित ठेवू शकत नाही, तुम्ही आज राजीनामा द्या. आमची महाविकास आघाडीची तयारी आहे. तुम्ही आज राजीनामा दिला तर आम्हाला उद्या लढायची तयारी आहे. आणि म्हणून तुम्हा सर्व
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.